सोलापूर महापालिकेच्या डफरीन चौकातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर प्रसूती गृहामधील महिला रुग्णांना खासगी रुग्णालयात जाण्यास प्रवृत्त केले जात आहे. कहर म्हणजे सिझेरियनची व्यवस्था असूनही सिझेरियनसाठी आलेल्या एका गर्भवती महिलेला शनिवारी थेट सिव्हिलमध्ये जायला सांगण्यात आले. आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांच्या समोरच हा प्रकार उजेडात आला. महापालिकेच्या प्रसूतीगृहामध्ये तपासणीसाठी येणाऱ्या गर्भवती महिलांना खासगी रुग्णालयात पळवणारे रॅकेट सोमवारी उजेडात आले होते. या प्रकरणी आरोग्य अधिकाऱ्यांनी नवी पेठेतील श्रेयस हॉस्पिटलला सील ठोकले होते. दरम्यान केवळ खासगी डॉक्टरच नव्हे तर महापालिकेच्या रुग्णालयात कार्यरत असलेले डॉक्टरही त्यांच्या खासगी रुग्णालयात रुग्ण पळविण्याचा प्रयत्न करत आहेत. मनपाच्या आरोग्य सेविकांनी हा मुद्दा लावून धरीत सर्वच डॉक्टरांच्या कामाची तपासणी करण्याची मागणी केली आहे. याच पार्श्वभूमीवर आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांनी शनिवारी दुपारी हे प्रसूतीगृह गाठले. पालिकेचे हे सर्वात सुसज्ज प्रसूतीगृह आहे. यामध्ये सिझेरियनची व्यवस्था आहे. मात्र सध्या प्रसूतींचे प्रमाण कमी झाल्याचे दिसून आले. येथील वैद्यकीय अधिकारी तपासणीसाठी आलेल्या महिलांना खासगीमध्ये रेफर करत असल्याचे आरोग्य सेविकांनी पुन्हा एकदा सांगितले.